नमस्कार. शूटिंगचं दिवसभराचं शेड्यूल झाल्यानंतर प्रियाताईंच्या शेतात आलोय. माझ्यासोबत प्रियाताई आहेत. प्रियाताई, आपण कुठे चाललोय त्याची चालता चालता माहिती देऊया या.
हो, आता हे आमचं साळवी फार्म आहे डोणे गावातलं आणि इथे मी शाश्वत शेती आणि शाश्वत जीवन पद्धती ह्याच्यावर माझं काम करते.
क्या बात.
इथे दगड आहे, सांभाळा. आणि मुख्य म्हणजे इथे जी काही जैवविविधता आहे आणि नैसर्गिक जी काही जंगली झाडं वगैरे आहेत ती सगळी जोपासली आहेत. आणि खास त्याचा मूळ उद्दिष्ट हे आहे की निसर्गाने आपल्याला सगळ्यातून सगळं काय काय दिलं आहे. तर आता ही तुम्हाला पळसाची फुलं सगळी पडलेली दिसतायत.
खरंय, खरंय, खरंय. होय होय दिसतंय ना आम्हाला.
तर ती आता होळीचे रंग त्याच्याने बनतात आणि त्याचे बाकी औषधी उपयोग पण भरपूर आहेत.
क्या बात.
तसंच <laughs>
पळसाची गंमत सांगत होत्या ताई आत्ता. त्यांनी पाण्यात टाकल्यानंतर त्याचा रंग थोडासा पिवळा होतो त्या पाण्याचा, आणि त्याच्यात लिंबू पिळल्यानंतर पुन्हा तो पांढरा होतो. इतकं सुंदर निसर्गाचं सत्य असतं.
पांढरा होता.
आपण छोट्या छोट्या आनंदापासून थोडे लांब जातोय ना, म्हणून आमची ही छोटीशी जंगल ट्रेक, आमच्या मागे आमचे सगळे टीम आहे, team Lily retreat. Hip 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 hip.
hurray hurray hurray.
आमची सगळी टीम आहे. तर पुढे कळवत राहते.